नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत वरून अगदी कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार आणि खूप कमी मसाले वापरून गाडयावर मिळतात तशी चमचमीत मूग भजी. बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही पहिल्या वेळी बनवत असाल ना तरी तुम्हाला अगदी ही रेसिपी झटपट येईल. त्यातही आपण ना तर सोडा वापरणार आहोत ना तेलाचं मोहन. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. मूग भजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही साली सकट मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर अशी हवी नसेल ना तर तुम्ही बिना सालीची घेतली तरी चालेल, पण ही डाळ खूप पौष्टिक असते म्हणून ही भज्यांसाठी मी आज वापरणार आहे. आता ही तुमची चॉईस आहे, तुम्हाला बिना सालीची घ्यायची की सालीसकट घ्यायची. तुम्हाला बिना सालीची आवडत असेल तर तीही घेऊ शकता. आता ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि 1 तास आपण हिला भिजत ठेवूया. मूग डाळ भिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, एखादा तास पुरेसा असतो. भजी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार आणि अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याचं आपल्याला एक जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. इकडे मूगडाळ भिजत ठेवून आपल्याला 1 तास झालेला आहे. मूगडाळ भिजली की नाही ते आपण चेक करून बघू. असा एखादा त्यातला कण घ्यायचा आणि नखाने तोडून बघायचा. त्याचे तुकडे जर होत असेल ना तर आपली मूगडाळ परफेक्ट भिजलेली आहे. यातलं आता संपूर्ण पाणी आपण ओतून देऊया आणि मूगडाळीचं सुद्धा वाटण तयार करू. पण वाटण तयार करताना एकदम बारीक वाटण तयार करायचं नाही आहे, थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवायचं. म्हणजे वाटण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. आणि हो, डाळ परफेक्ट भिजलेली होती त्यामुळे मला वाटणाला पाणी टाकावं लागलं नाही. तुम्ही पाण्याचा अंदाज बघून डाळ वाटताना पाणी टाका. खूप जास्तही पातळ करायचं नाही आणि एकदमही घट्ट करायचं नाही. आणि टेक्स्चर बघा हे अशा पद्धतीचं थोडंसं रवाळ ठेवायचं. आता हाताने आपण ही डाळ फेटून घेऊया. आणि हो, एक गोष्ट अजून सांगायचं विसरली की डाळ वाटताना यातली 2 चमचे म्हणजे अगदी 2 छोटे चमचे डाळ मी बाजूला काढून ठेवली होती. डाळ एक 5 ते 10 मिनिट छानपैकी फेटायची आणि 10 मिनिटांनंतर हिचं टेक्स्चर बघा, डाळ बऱ्यापैकी फुगलेली आहे आणि रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. असं केल्याने ना तर आपल्याला सोडा टाकावा लागतो ना तर आपल्याला तेलाचं मोहन, आणि भजी मस्त टम्म फुगलेली आणि जाळीदार मिळतात. तर अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून तुम्ही भजी बनवा, तुमची भजीसुद्धा परफेक्टच होतील.
8-10 मिनिटांनंतर डाळ आपली पूर्ण छान फेटून झाली. आता यात मसाले टाकूया. त्यात मी अर्धा चमचा हळद घेतली आणि हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची जी पेस्ट आपण जाडसर वाटून घेतली होती ती टाकून घेतली. आता यात एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया. कांदा टाकण्याचे 2 फायदे आहेत. एक तर आपल्याला भज्यांना पाणी टाकावं लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे भजी मुगडाळीची थोडी घशात लागतात, तर कांदा टाकल्याने ती ओलसर होतात आणि घशामध्ये ती लागत नाही. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जी मी थोडीशी डाळ काढून ठेवली होती ना 2 चमचे, ती टाकून घेतली. आता यात चिमूटभर हिंग टाकून घेऊया. हिंगाने चव खूपच छान लागते. आणि त्याचबरोबर इथे एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असा चोळून घ्यायचा आणि 1 चमचा ओवा टाकायचा. त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकूया आणि ह्या सर्व जिन्सा पुन्हा एकदा व्यवस्थित हाताने एकत्र करून घेऊ. बस इतकं कमी साहित्य लागतं. इतकं कमी साहित्य टाकून सुद्धा तुमची भजी गाडयावर मिळतात ना तशी छान मस्त चवदार अशी भजी होतील. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार. एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. आता सर्व जिन्सा व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. हे साईडला ठेवूया आणि गॅसवरती मी तेल तापायला ठेवलं. तेल व्यवस्थित तापलं की फ्लेम मीडियम ठेवायची आणि थोडंसं पीठ टाकून बघायचं. आणि हे पीठ एखाद्या मिनिटात छान असं फुलून वर आलं ना की समजायचं आपलं तेल परफेक्ट आहे. मग मीडियम गॅसवरती सगळी भजी तळायची. गॅस कमी केला तर भजी तेल ओढतील आणि गॅस जास्त मोठा केला तर ते वरून कुरकुरीत होतील पण आतपर्यंत तळली जाणार नाही. तर त्यामुळे भजी तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. आता आपल्याला हवी तेवढी भजी एका वेळी टाकून घ्यायची, म्हणजे खूपही जास्त टाकू नका, कढईत बसतील तेवढी टाका, कारण भज्यांना व्यवस्थित तळायला जागा मिळाली पाहिजे. आणि हो, टाकल्या टाकल्या भरपूर फेस होता आणि आपोआप फुलून ही वरती आलेली आहे बघा. म्हणजे न सोडा ना तेलाचं मोहन अशी परफेक्ट आपली भजी तयार होणार आहे. आणि मी शेंगदाण्याचं तेल वापरलं ना त्यामुळे हा फेस आला, पण जसजशी भजी तळली जातील ना हा फेस हळूहळू कमी होईल. आणि भज्यांचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आहे ही हिरव्या मूग डाळीची, पण दिसायला किती परफेक्ट दिसत आहे. आता यापेक्षा मला जास्त कलर नको आहे ह्याचा डार्क. मी या कलरवर सर्व भजी काढून घेणार आहे, म्हणजे वरून कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार. तुम्हाला जर अजूनही जास्त कडक हवी असेल ना तर तुम्ही अजून एखादा मिनिट तळू शकता, पण त्याने रंग भज्यांचा खूप लालसर होतो. तर अशा पद्धतीने मी आता ही सर्व भजी काढून घेते आणि लगेच तेलामध्ये दुसरी भजी टाकून घेते.
अशाच पद्धतीने आपण सर्व भजी आता तळून घेऊया. तुम्ही पहिल्या वेळी जरी बनवत असाल ना तर माझ्या पद्धतीने बनवलं ना तर नक्कीच परफेक्ट अशी तुमची मूग भजी तयार होईल. आणि हो, फक्त पीठ व्यवस्थित फेटायचं. पीठ जितकं हलकं होईल ना तितकी टम्म फुगलेली भजी बिना मोहनाची किंवा बिना सोड्याची तुम्हाला मिळेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. एक दोन गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर आपलीसुद्धा परफेक्ट अशी गाडयावर मिळतात तशीच भजी तयार होतील. म्हणजे पीठ जर व्यवस्थित फेटलं ना, उडदाच्या डाळीचं पीठ फेटून दुप्पट होतं, हे पीठ तितकंसं फुलत नाही, पण भजी मात्र बनवताना फुलतात, तेही बिना सोड्याची आणि बिना मोहनाची. आणि दुसरी गोष्ट, भजी बनवताना यात कांदा टाका. कांदा टाकला ना तर मुगाची भजी खाताना घशामध्ये कोरड धावत नाही, ओलसरपणा राहतो. आणि ही भजीसुद्धा परफेक्ट कलरवरती झालेली आहे. तर ही सुद्धा आता आपण काढून घेऊया आणि यानंतर उरलेली सगळी भजी अशाच पद्धतीने तळून घेऊ. आपले सर्व मूग भजे तळून झालेले आहेत आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे, वाटत पण नाही की हिरव्या डाळीची बनवलेली आहे. आता यातील मी एक तोडून दाखवते की आतनं किती परफेक्ट जाळी पडलेली आहे. आणि हे बघा, तुम्हाला दिसतच असेल, छान अशी भरपूर जाळी पडलेली आहे, वरून अतिशय कुरकुरीत भजी झालेली आहेत. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच करून बघा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि चटपटीत रेसिपी बरोबर. तोवर बाय बाय.